किती आंदोलनं केली आम्ही आतापर्यंत? संभाजीनगरला मोर्चा केला जेव्हा एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते, त्यांनी सुद्धा आम्हाला शब्द दिला होता, तो गेला. 9 ऑगस्ट 2024ला वाडा आंदोलन झालं. 7 जानेवारी 2025ला कर्जमाफीकरिता रंगपंचमी रस्ते रंगून आंदोलन केलं. 14 मार्च 2025ला रायगड येथे 3 दिवस उपाशी बसलोय रायगडला, तेव्हा मुख्यमंत्र्यांना बैठक लावणी. रायगडाचं आंदोलन आमचं 21 मार्च 2025चं मुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक झाली. 7 एप्रिल 2025ला आमदाराच्या घरासमोर टेंभल आंदोलन गेलं. 11 एप्रिल 2025ला कृषीमंत्री माणिकराव कोकाटेच्या घरासमोर मी गेलो होतो, आम्ही आळून ठेवलं ते माणिकराव कोकाटांना कृषी मंत्रालय, हे सारे सगळे झोपले होते तेव्हा ते आंदोलन केलं. 17 एप्रिल 2025ला रक्तदान करून नागपूरला मुख्यमंत्र्याच्या समोर घरासमोर आंदोलन केलं, ते केलं. 14 मे 2025ला गुरुकुमोदरीला 8 दिवस आम्ही आंदोलन केलं. त्यानंतर 8 जून अन्नत्याग आंदोलन 2025ला 8 दिवस उपाशी राहिलो, पाण्यावर राहिलोय, काही वाटत नाही तुम्हाला? उठलं का मॅनेज झालं, पैसे घेतले, चॉकलेट दिलं, फसवलं तुम्हाला. कोण काय असेल आंदोलनं करायला? करा ना आंदोलनं. आम्ही जिथं फसवा तिथून तुम्ही आंदोलन सुरू करा. बोलायला काय जातंय? कराल ना, मर्द पाहिजे असतं ना, मर्दाची अवलादच मग आंदोलन करू शकत नाही. नंतर आम्ही पाहतोय चंद्रकांत भाऊकडे बैठक घेतली, भरतसेठ लोगाव्याचा प्रस्ताव तयार झाला, पेरणी ते कापणीपर्यंतचा त्याला कॅबिनेट आता मंजुरापर्यंत जाईल. दुसऱ्या चंद्रकांत भाऊकडे पुन्हा बैठक घेतली, 7-12 कोरा कोरा यात्रा काढल्या, त्या पायदन फिरलो. आणि महालदार मोर्चा 27 ऑक्टोबरला काही लोक म्हणताय दुसरे आंदोलन होऊ नये म्हणून बच्चू कडून आंदोलन वेळेवर केलं. एक पत्रकार आहे मुंबईचा, त्याला भेटणार आम्ही 2 दिवसात. आंदोलन केलं आणि तिसऱ्या दिवसात बैठक लावली. अरे हरामखुरा वागुदास वस्त पहा थोडं थोडं वस्त. तुमच्यामुळं आमचं आयुष्य जर बर्बाद होत असेल, चुकीचे आरोप करू, चुकीचे आरोप करता कोणाची जिंदगी तुम्ही डाववर लावताय. आयुष्यदावर छापा you news करायला काही वेळ लागत नाही, पण कोणाचं आयुष्य जर पणाला लागत असेल तर कोण सोडणार? कोण सोडणार कोणाले? एवढं सोपं नाही. अशा पद्धतीनं जर तुम्ही उधळपट्टी करत असाल आमची तर आम्ही सोडणार नाही. आणि मग आम्हाला परीक्षा द्यायची वेळ आली आहे, तर हेच खरं तर चुकीचं आहे. आम्ही पाहतोय की ह्या सगळ्याच्यामध्ये कोणाला वाटतं ना आता आम्ही फसलो, आंदोलनासाठी अधिक मुद्दे देतो त्यांना. जे म्हणतात आमच्यावर आरोप करताय ना, आंदोलनासाठी आता मुद्दे आहे. अजूनही सोयाबीन कापूस मग त्याची खरेदी झाली नाही सुरू. मुख्यमंत्र्यांना मग आमच्या बैठकीत आश्वासन दिलं, काही सुरू झाली नाही. आणि ज्यांना विकली त्याला हमीभाव भेटत नाही, त्याच्यासाठी आंदोलन करा ना बाबा तुम्ही. कॉमेंट करणाऱ्यांनी गावागावात उपोषणा बसा उद्या. एकदा या जावा तुम्ही, होतोच ना तुमच्या सहभागी, काय हरकत आहे तुम्हाला? मुद्दे आधी आम्ही जे खाली ज्यांनी सोयाबीन विकली त्याला पण आम्ही हमीभाव अंतर योजना लागू केली पाहिजे. हमी जो काढला जातो तो चुकीचा काढला जातोय, त्याच्यासाठी तुम्ही लढले पाहिजे. बच्चूने ते आमच्या सगळ्या नेत्यांना थोडा ठेका घेतलाय. तुम्ही रस्त्यावर या. स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी अजून करत नाही. काँग्रेसच्या काळापासून सुरू झालेला स्वामीनाथन, आता 18वा वेतन आयोग मंजूर केला सरकारनं बिहारची निवडणूक पाहून, मग स्वामीनाथन का मंजूर होत नाही? त्यासाठी आम्ही का लढत नाही? हे प्रश्न आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांचं आंदोलन करता येईल तुम्हाला? आम्ही सोबत राहू. धन्यवाद.